G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
लोकशाहीर संभाजी भगत यांचा विद्रोही शाहीर जलशाचा कार्यक्रमाचे आयोजन. यशवंतराव चव्हाण सेंटर जिल्हा केंद्र नांदेडच्या वतीने सत्यशोधक स्थापना दिनाचे औचित्य साधून नांदेड येथे प्रसिद्ध लोकशाहीर संभाजी भगत यांचा विद्रोही आंबेडकरी शाहिरी जलशाच्या कार्यक्रमाचे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहाला कुसुम सभागृहात विनामूल्य संपन्न होणार असून या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन यशवंतराव चव्हाण सेंटर जिल्हा केंद्र नांदेडचे अध्यक्ष श्री कमल किशोर कदम व सचिव शिवाजी गावंडे आणि सर्व कार्यकारिणी सदस्य यांच्यासह कार्यक्रमाचे संयोजन संयोजक इंजी गोविंद हानवटे, सय्यद युनुस, बसवराज बिरादार, रामकृष्ण सुर्वे यांनी केले आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
भाई, वॉल स्ट्रीट पे बैठे हुए भाई, वॉल स्ट्रीट पे बैठे हुए भाई, वानर सेना हम बन गए भाई.
वॉल स्ट्रीट पे बैठे हुए भाई, वानर सेना हम बन गए भाई. वॉल स्ट्रीट पे बैठे हुए भाई, वानर सेना हम बन गए भाई.
ए अमेरिका से देते हैं झटका, चल चल.
चल चल
ए अमेरिका से देते हैं झटका, अयोध्या में हमने खाया है फटका. वे एक्टिंग करते हैं भाई, भाइयों बहनों, का ऍक्टिंग है. अरे बहुत ऍक्टर लोग है. पहिले पहिले पंतप्रधान तर मतपेट्यांच्या आत नाही यायचे ना, आताचा पंतप्रधान टीव्हीत आला. भाईयो बहनो, टीव्हीत न घेतलेला पंतप्रधान आहे. आणि ते आता रोज आपल्याला मन की बात, जन की बात, गन की बात, आता सगळंच येणार आहे. आता जन मन की झाली, आता जन की बात येईल. मी कशाला आयडिया देऊ, घेतील. जगणाऱ्या रातीला उभा मुख्या वासराच्या अस्वात बाई, भीम पाहते बाई, भीम पाहते बाई, भीम पाहते बाई,
भीम पाहते बाई, भीम पाहते बाई.
साळ साळच्या दारात उभा, टाक लेखण्यांच्या शाईत उभा, बुका बुकाच्या राशीत उभा, चिमणी चिमणीच्या वातीत उभा, वाती वातीच्या उजेडात उभा गा. आ चाल बोले. वाती वातीच्या उजेडात उभा, बोट लेकराच हातामध्ये घेई, त्याले साळत नेई, त्याले साळत नेई, त्याले साळत नेई, त्याले साळत नेई, त्याले साळत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.